Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज फळ भाजीपाला मार्केटचा माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते झाला उद्घाटनाचा शुभारंभ. उद्घाटनाच्या दिवशीच मार्केटला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. येत्या काही दिवसात तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी AI तंत्रज्ञान सुविधा आणणार. त्यासाठी पुढच्या महिन्यात मोठा शेतकरी मेळावा घेणार. वडूज मार्केट कमिटीला अल्पावधीतच ऊर्जित अवस्था प्राप्त करू, माजी आमदार प्रभाकर घारगे यांचा शेतकऱ्यांना ठाम विश्वास. तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेतात कष्टानं पिकवलेला शेतमाल एकाच ठिकाणी रोखीने विक्री करता यावा, तसेच कमिटीला ऊर्जितावस्था प्राप्त व्हावी या संकल्पनेतून माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली chairman Dattatray Pawar, vice chairman Vijay Shinde आणि विद्यमान संचालक मंडळानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं काही दिवसांपूर्वी काही नवीन व्यापारी गाळे बांधकाम पूर्ण केलं आहे. या गाळ्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज फळ भाजीपाला मार्केट नावानं व्यापारी संकुल उभारण्यात आलंय. याच उद्घाटन व शुभारंभ माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक 5 जुलै रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, उपसभापती चंद्रकांत पाटील, संभाजीराव फडतरे, बबनराव कदम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार व पदाधिकारी, मार्केट कमिटी विद्यमान chairman Dattatray Pawar, vice chairman Vijay Shinde, सर्व संचालक मंडळ, सचिव, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, व्यापारी, शेतकरी आदींची उपस्थिती होती. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी या मार्केटला शेतकरी व व्यापारी यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. येत्या काही दिवसात तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी AI तंत्रज्ञान सुविधा आणणार असून या तंत्रज्ञानामुळे कमी कष्टात, अल्प खर्चात, कमी क्षेत्रात जास्तीत जास्त मालाचं उत्पन्न कसा घेता येईल याविषयी पुढच्या महिन्यात मोठा शेतकरी मेळावा घेणार असल्याचं माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगून वडूज मार्केट कमिटीला अल्पावधीतच ऊर्जितावस्था प्राप्त करून देऊ असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमात संचालक माजी सभापती अण्णा वलेकर, अभिजित जाधव, ज्ञानेश्वर नलवडे, लता जगदाळे, संकेत म्हम्माने, राहुल फडतरे, सुनील फडतरे, सुनीता मगर, शैलेंद्र वाघमारे, गिरीश शहा, स्वप्नील घाडगे, शरद महार घारगे, अभिजित देशमुख, दीपक विधाते, शरद पाटील, विनोद घारगे, सचिव दत्तात्रय नलवडे तसेच मार्केट कमिटी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल कोळी यांनी केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमामार्फत श्री छत्रपती शिवाजी भाजीपाला फळे मार्केटचं आज उद्घाटन झालं. उद्घाटनाच्या दिवशी, पहिल्याच दिवशी त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला की जवळजवळ सकाळी 7 वाजल्यापासून उद्घाटनाची वेळ 10:30 होती, तोपर्यंत 25 लाख रुपयाची उलाढाल झाली. खटाव तालुका ह्या दुष्काळी असला तर आता बरेच योजनांचे पाणी आलेलं आहे. इथं कष्टकरी शेतकरी आहे आणि मग तो आपल्या उदरनिर्वाहासाठी भाजीपाला असेल, त्याचबरोबर येतं महत्वाचं म्हणजे या तालुक्याचं पीक म्हणजे कांदा, बटाटा, आल्याचं मोठ्या प्रमाणात पीक होतं. आणि ते होत असताना हा बाजार भाजीपाला हा जवळचं कराड, सातारा व आलं तर बाहेरच्या परप्रांतात सुद्धा पाठवलं जातं. काय पुणे, हुबळीला कांदा पाठवला जातो. पण हे होत असताना शेतकऱ्याला कुठे विकायचा त्या हक्काची बाजारपेठ नव्हती. या तालुक्यामध्ये होत असताना मांडलाय मार्केट कमिटीमध्ये कुठल्याही त्याच्यामध्ये सुविधा नाहीत, खटावल्याही नव्हत्या आणि ती खंत होती. आम्ही निवडणुकीच्या वेळेला तिथं सर्व आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की आपण आम्हाला तुम्ही निवडून द्या, आम्ही भाजीपाला मार्केट नक्की वडूजला सुरू करू. आणि तो दिवस आज जागतिक सहकार दिन म्हणून पाळला जातो. त्या दिवशी ते औचित्य साधून आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे. माझ्या अपेक्षेपेक्षा आज त्याला फार मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. की नवीन मार्केट मधल्या व्यापारी येणं, शेतकऱ्यांनी माल आणणं, तो विश्वास या मार्केटमध्ये सर्व संचालक व मी त्याचं नेतृत्व करत असताना लोकांनी ठेवला की मार्केट बाजार सुरू झाल्यानंतर इथं नक्की आपल्याला न्याय मिळेल, ही पहिल्या दिवसाची भावना आहे. हे होत असताना तुम्ही काही लोकांच्या मध्ये प्रश्न होतो, नवीन बाजारपेठ होत असताना इथं बाहेरचे व्यापारी आले पाहिजेत, त्यासाठी चांगला दर्जेचा व व्यापाऱ्याला परवडेल असा माल मिळाला पाहिजे व शेतकऱ्यालाही चांगला दर मिळाला पाहिजे. हे आपल्याला शेतकरी व्यापारी ह्या दोघांच्या माध्यमातून हे आपल्याला साध्य करावं लागणार आहे. ते करताना मार्केट कमिटी प्रत्यक्षात त्याच्यामध्ये समन्वयकाची भूमिका त्याच्यामध्ये ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आज आपण इथं असताना पूर्वी या मार्केट कमिटीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला. मधल्या काळामध्ये शासनाने निर्णय घेतला 50 लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न असलेल्या संस्था मर्ज करण्याचा. त्यावेळेस या तालुक्यामध्ये होतो नाही, मला वाटतं शहासाहेब आपलं पण 27 लाख उत्पन्न होतं. आम्ही मार्केट कमिटीला त्या विचार मंडळींना ते इथं सांगितलं आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि ते वाढवण्याच्या ह्याच्यातून आपल्याला सर्वसाधारण 54 लाखात झाल्यामुळे मार्केट कमिटी वाचलेली आहे. आता उत्पन्न नक्की वाढेल. अजूनही या मार्केट पूर्वी ज्या या मार्केटची स्थापना झाली त्यावेळी दूरदृष्टी ठेवून त्यावेळचे संभाजीराव घाटगे असतील, त्यावेळचे नेतृत्व करत असणारे केशवराव पाटील असतील, त्यांच्या माध्यमातून ही बाजार म्हणजे इमारत बांधली. पण मोक्याच्या ठिकाणी वडूज, पुसेगाव आणि पुसेसावळी या तिन्ही ठिकाणी जागा घेऊन ठेवलेल्या होत्या. आज जागा घेणं ही मार्केटमध्ये न परवडणारी बाब आहे, कारण जागेच्या किमती पुसेगावलाही फार मोठ्या प्रमाणात वाढलेत, वडूजला आहेत, तीच अवस्था पुसेसावळीची आहे. आणि हे असणारं त्यावेळीपासून असणारं जे आपलं मार्केटचं भांडवल जे मुद्दल आहे त्याचं आपल्याला व्हॅल्यू ऍडिशन करण्यासाठी तिथं आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवावे लागणार आहे. आमचा मनोज आहे पुढे आपल्याला इथं काय गाडी समोर बांधलेले आहेत ती त्यावेळी मार्केट कमी शहरापासून दूर होती.
पण आज मार्केट हे शहरात मध्यवर्ती ठिकाणी येत चालले, म्हणून त्या ठिकाणी 120 गाळे बांधण्याचं नियोजन आहे. पुसेगाव ही बटाट्याची, कांद्याची, आल्याची मोठी महाराष्ट्रातली बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी 5 एकर जागा आहे रोड लगत. रस्त्याचा प्रश्न आहे, तो आम्ही सोडवू. त्याच्यामध्ये तिथं कांदा बटाटा मार्केट वडूसारखंच आपल्याला असं पुसेगावला करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर या तालुक्यात असणारं पुसेसावळी हे दुसरं बाजाराचं केंद्र आहे की ते त्याच्या तिथं होत असताना मार्केट कमिटीचे काही गाड्या आहेत व्यापाऱ्यांनी घेतलेले, अन्य तिथं 10-12 गाड्या जो भोकंड शिल्लक आहेत तिथं आपण भोकंड वाटप करणार आहे. आणि त्याचबरोबर शासनाचा माल ठेवणं, आता दर नसतो त्यावेळी शेतकऱ्याला माल ठेवण्याचा मोठा प्रश्न असतो, त्याला पैशाची गरज असते. तर त्या गोडाऊनमध्ये जर माल ठेवला, तिथली रिसीट घेतली तर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून त्याला 7% आपल्याला 75% उचल देता येईल आणि दर असेल त्यावेळी शेतकरी तो माल आपला तिथून विकू शकतो की ज्याच्या याच्यामध्ये त्याच्या अडचणीला मदत आर्थिक होईल, तो चांगला दर मिळेल त्याचा, त्यावेळी तो माल विकल्याचा त्याचा फायदा होईल. कारण आज शेती व्यवसाय अतिशय अडचणीत चाललेला आहे. शेती व्यवसायाला मजुरीचे दर वाढले आहेत, खताचे दर वाढलेले आहेत. निसर्गामध्ये कधी अवकाळी जास्त पाऊस तर कधी दुष्काळ, अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. एकूण बघितलं तर शेतीमालाच्या बघितलं सोयाबीन 4,000 ते 4,500 रुपये भाव आहे. तीच अवस्था मूग आहे, उडीद आहे. उत्पादन खर्चापेक्षाही कमी दर मिळतोय आणि मग शेतकरी वाचला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ह्या मार्केटिंगचा वापर करून करावा लागणार आहे. आणि शेतकऱ्यांना मगाशी माझ्याकडे राहून गेलं की भविष्य काळामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की आता यामध्ये शेती वाढणार नाहीये, मजुरी काय यापेक्षा कमी होणार नाही, खत कमी होणार नाही, मग काय करावं लागेल तर आपलं उत्पादन वाढ करावं लागणार. म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर भविष्यात करावा लागणार आहे. पाऊस उघडला नाही गेले 2 महिने, मला वाटतं 13 मे पासून पाऊस आहे. परवाच माझी पत्रकारांची योगानं चहा पिताना भेट झाली, त्यावेळी आता लवकर ह्याच ह्याच्यामध्ये वेळ मिळाला की लोक पेरणीतनं गुंतले, बेंद्रानंतर त्याच्यामध्ये एक आपण मेळावा घेणार आहे. आणि AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला शेतीचं उत्पन्न दुप्पट दीडपट कसं करता येईल तो प्रयत्न करावा लागणार आहे. मग ते फळबागा असतील, त्याच्यामध्ये ऊसाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होईल, त्यामुळे ऊसाचं आज एकरी सरासरी 35-40 टनाचं उत्पन्न आहे, ते 70-80 टन कमीत कमी 100 टनच्या वर गेलं पाहिजे हे आमचा मानस आहे. पण सरासरी उत्पन्न हे 70-80 टन झालं तरच तो शेतकऱ्याला परवडणार, व्हॅल्यू एडिशन होणार आहे. फळबागाच्या बाबतीत तीच अवस्था आहे. जास्त पाणी, शेतीचं परीक्षण नाही, त्यामुळे कधी कधी चुकीचे डोस दिले जातात, त्यामुळे फळं योग्य चांगल्या प्रतीचे मिळत नाहीत. ते AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला KVK Baramati त्यांची मदत घ्यावी लागेल. आम्ही जिल्हा बँकेतनं एक मोठी चांगली एक त्याच्यामध्ये जे एक योजना राबवलेली आहे ती त्यासाठी 2 कोटीचं का हे 2 कोटीचं आम्ही नफ्यातून पैसे बाजूला ठेवलेले आहे की शेतकऱ्याला एकरी 10,000 रुपये त्या माध्यमातून द्यायचं आहे. केव्हीकेच्या माध्यमातून किंवा साखर संघाने त्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की ऊसाच्या शेतीसाठी काय त्यात मदत करायची आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा 500 कोटीची तरतूद त्यासाठी केलेली आहे की जे शेतकऱ्यांना या तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात करावं आणि शेतीचं उत्पन्न वाढवून त्या शेतीला दिलासा देण्याचं काम करावं लागणार आहे. आणि ते करण्याच्या दृष्टिकोनातून या तालुक्यात असणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहे, आज जागतिक सहकार दिन आहे, त्याच्या माध्यमातून जिल्हा बँक असेल, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल किंवा विकास सोसायटी असतील, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये जागृती करणं, त्यांचं उत्पन्न वाढवणं आणि ते करण्याचं काम भविष्यात सगळ्यांना बरोबर घेऊन करण्याचा माझा मानस आहे. आणि तो या निमित्तानं आज मार्केट कमिटीचा ज्या गाड्यांचा आज इथं ज्या मार्केटचं उद्घाटन झालं, ही त्याचं पहिलं पाऊल होऊन एक आनंदाचा दिवस माझ्या दृष्टीनं ह्या मार्केट कमिटीच्या दृष्टिकोनातून आजचा आहे.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.